नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताची सर्वात मोठी अपडेट जे ते पोलीस भरतीचे वेळापत्रक या ठिकाणी जाहीर व्हायला सुरुवात झालेली आहे. हो मित्रांनो, पोलीस भरतीचे वेळापत्रक या ठिकाणी जाहीर झालेले आहे. तर आता आपण पाहणार आहोत हे जे वेळापत्रक आहे हे कोणत्या गटाने जाहीर केलेलं आहे, तसेच ही मैदानी चाचणी किती तारखेपर्यंत चालणार आहे. तर तर मित्रांनो, कालच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं होतं की आजपासून मैदानी चाचणीचे वेळापत्रक या ठिकाणी जाहीर होणार आहे. तर त्यापैकी एस आर पी एफची अगोदर मैदानी चाचणी होणार आहे. तर बघा हे वेळापत्रक कशा प्रकारचं आहे. तर
बघा मित्रांनो, पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस तर एस आर पी एफ गट क्रमांक पाच दोन यांच्यामार्फत आपलं वेळापत्रक या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. तर एकूण जागा होत्या दोनशे तीस, एस आर पी एफच्या दोनशे तीस जागा होत्या गट क्रमांक पाच दौंडमध्ये आणि टोटल चौदा हजार सातशे बासष्ट विद्यार्थ्याचे अर्ज या ठिकाणी आलेले आहे. म्हणजे चौदा हजार सातशे बासष्ट विद्यार्थ्याची या ठिकाणी मैदानी घेतल्या जाणार आहे. तर या ठिकाणी बघा तुम्ही, एकोणीस जूनपासून तुमची मैदानी चाचणीला सुरुवात होणार आहे. वेळ आहे सकाळी पाच वाजतापासून, म्हणजे तुम्हाला एक दिवस अगोदर त्या ठिकाणी जावं लागेल. ठीक आहे, सकाळी पाच वाजतापासून तुमच्या मैदानी चाचणीला सुरुवात होणार आहे. वार आहे बुधवार आणि एकूण उमेदवार असणार आहे पाचशे. पहिल्या दिवशी पाचशे विद्यार्थी आहे. नंतर वीस जून वेळ सारखाच आहे, गुरुवार सातशे विद्यार्थी. एकवीस जून वेळ सारखाच आहे, शुक्रवार एक हजार विद्यार्थी. नंतर बावीस जून सकाळी पाच वाजतापासून शनिवार हजार विद्यार्थी. नंतर रविवारी सुट्टी या ठिकाणी. तसेच चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस यामध्ये सकाळी पाच वाजता तुम्हाला जावं लागेल आणि प्रत्येकी हजार हजार विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी मैदानी चाचणी देणार आहे. नंतर एक जुलै, दोन जुलै, तीन जुलै, चार जुलै, पाच जुलै, सहा जुलै. तर मित्रांनो सहा जुलैपर्यंत ही तुमची मैदानी चाचणी चालणार आहे. तर मित्रांनो एकोणीस जूनपासून सर्व एस आर पी गटाची मैदानी चाचणीला सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो आलेल्या आवेदनपत्रकानुसार ही मैदानी चाचणी चालणार आहे. तर गट क्रमांक दोनचे सहा जुलैपर्यंत मैदानी चाचणी चालणार आहे. इतर गटाची पण मित्रांनो कमी जास्त प्रमाणात ही मैदानी चाचणी चालू शकते. ठीक आहे, कोणाची दहा दिवस चालेल, कोणाची पंधरा दिवस चालेल, कोणाची पाच दिवसच चालेल. म्हणजे आलेल्या आवेदन अर्जानुसार ही मैदानी चाचणी राहणार आहे. एका दिवशी फक्त कमीत कमी पाचशे किंवा जास्तीत जास्त हजार विद्यार्थी ते मैदानीला बोलावणार आहे. ते या ठिकाणी तुम्ही बघू शकता सहा जुलैला फक्त पाचशे बासष्ट विद्यार्थी मैदानी चाचणी देणार आहे. टोटल चौदा हजार सहाशे बासष्ट विद्यार्थी मैदानी चाचणी देणार आहे गट क्रमांक पाच दौंड या ठिकाणी. तर ही मैदानी चाचणी राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक पाच दौंड पिनकोडचे आस्थापनेवरील परेड ग्राउंडवर परेड ग्राउंडवर ही तुमची मैदानी चाचणी होणार आहे. तर मित्रांनो, याचे जे प्रवेशपत्र आहे हे तुम्हाला बारा किंवा तेरा जूनपर्यंत उपलब्ध केल्या जाणार आहे. लक्षात ठेवायचं, मैदानी चाचणीच्या पाच सहा दिवस अगोदर तुम्हाला प्रवेशपत्र उपलब्ध केल्या जाईल आणि त्याबाबतचा टेक्स्ट मेसेज किंवा ईमेल पण तुम्हाला येऊन जाईल.
तर लक्षात ठेवायचं मित्रांनो, सर्वात अगोदर तुमची एस आर पी एफ गटाची मैदानी चाचणी या ठिकाणी घेतल्या जाणार आहे आणि एकोणीस जूनपासून तुमच्या मैदानी चाचणीला सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, आजपासून वेळापत्रक जाहीर व्हायला सुरुवात होणार आहे. तर संपूर्ण वेळापत्रक जर तुम्हाला लागत असेल तर आपलं तुम्ही सोमेश्वर नोकरी संदर्भ हे टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं. त्यावर तुम्हाला जेव्हा जेव्हा वेळापत्रक जाहीर होईल त्याची पी डी एफ तुम्हाला त्या ठिकाणी उपलब्ध केल्या जाणार आहे. मग टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. ठीक आहे मित्रांनो, तर भरतीबाबत आणखी काही अपडेट आला त्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यापर्यंत पोहोचवला. त्या व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.